तर नमस्कार मित्रांनो, आत्ता नवीन अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे नवीनच अपडेटमध्ये. तर मित्रांनो, आत्ताच लोणंद येथे मैदान पार पडत आहे. तर लोणंद मैदानामध्ये गट पण पार पडले आणि सेमी आत्ताच चालू आहेत. त्या सेमीमध्ये कोणते कोणते नंदी आणि आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी तेजा म्हणाय पण काही हरकत नाही मित्रांनो, कारण की आता आपण पळतोय मित्रांनो तेजा पण आणि विठ्ठल नानांचं काहीच हा दोनमध्ये सेमी दोनमध्ये होतं आणि नक्की काय झालं ती व्हिडिओमध्ये बघणार आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये होतं मित्रांनो, तेजा होता आणि काटाकी लढत झाली आणि लढतमध्ये आपला सर्वांचा लाडका तेजा भाई गटपास आणि सेमी पण मित्रांनो काढली काटाकी लढत आणि फायनलसाठी सज्ज झालेला आहे आपला तेजा आणि त्याला शुभेच्छा, फायनलला एक नंबर करेल. तर मित्रांनो, कसं वाटलं आजचं स्पीड तुम्ही लाईव्हमध्ये पाहू शकता. सेमी क्रमांक दोनमध्ये पळाला आहे. तर मित्रांनो, चला भेटूया दुसऱ्या अनेक व्हिडिओमध्ये.